Audio Jungle. Audio Jungle.
Bhajap आमदार मंदा म्हात्रे यांचा रक्षाबंधनाच्या निमित्ताने एक खास कार्यक्रम, पत्र आणि एक लाख राख्या मुख्यमंत्र्यांना पाठवणार असल्याचे आमदार मंदा म्हात्रे यांनी सांगितले. वाशी येथील भाजप कार्यालयात रक्षाबंधन साजरे करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार मंदा म्हात्रे यांनी आपले मत व्यक्त करून सांगितले की पत्र आणि एक लाख राख्या मुख्यमंत्र्यांना पाठवणार आहेत. बेलापूर विधानसभेमध्ये प्रत्येक बूथमधून राख्या या मुख्यमंत्र्यांना पाठवणार असल्याचेही मंदा म्हात्रे यांनी स्पष्ट केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिलांसाठी भरपूर काही केलं आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता देखील काहींना आज मिळालेला असल्याचेही मंदा म्हात्रे यांनी सांगितले. लाडकी बहीण योजना ही सुरूच राहणार असल्याने महिलांना याचा लाभ होणार असल्याचे आमदार मंदा म्हात्रे यांनी स्पष्ट केले.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्यासाठी राखीचा उपक्रम आज आम्ही सुरू केलाय. गेल्या वर्षी पण आम्ही जवळजवळ लाखो महिलांच्या राख्यांचा शुभेच्छा संदेश देवाभाऊंना पाठवला होता. या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांच्या या राज्याची सेवा करण्यासाठी त्यांचे हात बळकट झाले पाहिजे. त्यांनी जो महिलांना विश्वास दाखवला आणि लाडकी बहीण योजना सुरू करून कालच त्यांनी एक नवीन योजना जाहीर केली मुलींच्या शिक्षणासाठी, ती फार महत्वाची आहे. ही योजना कधीच बंद पडू नये, कारण आज माझ्यासारख्या कार्यकर्त्या ज्या घडल्या आहेत त्या आमच्याकडे पैसे नसल्यामुळे त्या काळी आम्ही शिक्षण घेऊ शकलो नाही. तर आज मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना लहान मुलींसाठी जी सुरू केलेली आहे शिक्षणासाठी, ती अबाधित सुरू राहावी आणि त्या मुख्यमंत्री निधीसाठी लोकांनी सरळ हस्ते मदत करावी. मागे मी सुद्धा मुख्यमंत्री निधींना दहा लाख रुपये दिले, कारण मुख्यमंत्र्यांना आपण नेहमी जाऊन त्यांच्याकडे पैसे मागतो, हा पेशंट आजारी आहे, हार्टचा आहे, हा ब्रेनचा आहे, मग ते कुठून पैसे आणणार? तर सगळ्या लोकांना माझं आज रक्षाबंधनच्या दिवशी आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मिळून मुख्यमंत्री सहाय्य निधीला मदत करूया आणि देवाभाऊचे हात या महाराष्ट्रात मजबूत करूया. धन्यवाद.
ताई, आपण या, या कार्डद्वारे शुभेच्छा देखील पाठवणार आहे, त्याबाबत काय सांगा?
मी आम्ही हे देवभाऊचं कार्ड आहे, हे प्रत्येक बूथवर शंभर असे एक लाख आम्ही राख्या आणि संदेश देवाभाऊंना आशीर्वाद हा आम्ही पाठवणार. आतापर्यंत तीन साडेतीन हजार महिलांनी आज हे फॉर्म भरून राख्या दिलेल्या आहेत आणि लवकरच आम्ही या एक लाख राख्या आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या माध्यमातून आम्ही प्रदेशाकडे या पाठवणार.
AM News ( आजचा महाराष्ट्र न्यूज ) चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र.